एकदा आणि गद्दारांना पाडण्यासाठी त्या ठिकाणी हे माहोल आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिक तयार करतो. पण मेळाव्यासाठी यशस्वी होऊ नये म्हणून काही कार्य करणारे लोक इथे बसले ते त्यांचा समाचार घेण्यासाठी मी आलो इथं.
माजी आमदार चिकटगावकरांनी तुमच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिली, त्याबद्दल काय सांगा?
नाही, त्यांनी
ते जे नेते पक्षप्रवेश करणार आहेत उद्या, त्यांच्यावर देखील दबाव तंत्र आणण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशा बऱ्याचशा चर्चा चालू आहे.
करतात ना. हो, बरोबर आहे. ते अशा चर्चा चालू आहेत, परंतु मला या ठिकाणी ते जे नेते येणार आहे ते दबावास बळी पडणार नाही.
उद्या 15 सप्टेंबर रोजी उद्धव ठाकरे यांचा दौरा नियोजित आहे. या दौऱ्याच्या अनुषंगाने माजी खासदार चंद्रकांत खैरे हे या ठिकाणी सभा मंडपाच्या भेट देण्यात चालले आहे. त्यांनी तिथे पाहणी देखील केली आहे. आपल्यासोबत माजी खासदार चंद्रकांत खैरे आहेत. खैरेजी, काय सांगाल, उद्या उद्धव ठाकरे यांचा दौरा आहे, कशा प्रकारे नियोजन आहे?
उद्धव साहेबांचा दौरा या वैजापूर मतदारसंघामध्ये आहे आणि मी या ठिकाणी सांगेल की संवाद दौरा आहे तो माननीय उद्धवजींचा, आणि म्हणून मी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेन हात जोडून की उद्या उद्धव साहेबांच्या सभेला आपण यावं. एक जबरदस्त संवाद मेळावा होणार आहे आणि आपण तो यावं आणि त्या ठिकाणी एक प्रकारचा माहोल जे आपल्या या ठिकाणी वैजापूर तालुक्याचं जे स्ट्रॉंग होतं ते पुनश्च एकदा आणि गद्दारांना पाडण्यासाठी त्या ठिकाणी हे माहोल आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिक तयार करतो. मी या ठिकाणी सांगेल की संजय राऊत साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमचे हे पण आहेत सुभाष देसाई, बाकी इतर सगळे. आणि मग आम्ही सर्व त्या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी आज बंडू आणि या सर्वांनी जी काही तयारी केलेली आहे नाही, पहिले तुझं नाव हा, जबाबदारी त्याची आहे ना, आणि म्हणून आणि अविनाशराव आहे, सगळे बाकीचे सगळे आपले पदाधिकारी प्रकाश आहे, ही सगळी मंडळी काय करते काय नाही करते. कारण काय माहिती आहे का, मेळावा हा यशस्वी होणार त्यात काय प्रश्नच येत नाही. पण मेळाव्यासाठी यशस्वी होऊ नये म्हणून काही कार्य करणारे लोक इथे बसले ते त्यांचा समाचार घेण्यासाठीच मी आलो इथं.
माजी आमदार चिकटगावकरांनी तुमच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिली, त्याबद्दल काय सांगा?
नाही, त्यांनी मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही का म्हणजे ते गेले नव्हते त्यावेळेस, तुम्ही का जाता? नाही नाही, मी जात नाही म्हणे, मी आहे. आणि त्यांनी सांगितलं मी आहे, मी जात नाही. पण नंतर दुसऱ्या दिवशी प्रेस घेतली आणि ते गेले. पण ठीक आहे, आता ज्यांच्या त्यांचा स्वतःच्या इच्छेचा प्रश्न आहे तो, कोणा कुठं जायचं असेल ना. आणि ते काही म्हणजे ओरिजिनल शिवसैनिक नाहीच आहे ना. ओरिजिनल शिवसैनिक हे आमचे गद्दार झालेले आहे ना ते होते, त्यांच्याबद्दल राग आहे आम्हाला, यांच्याबद्दल राग कधीच येणार नाही, कारण हे आले आणि गेले.
उद्या उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये अनेक मोठे दिग्गज नेते देखील प्रवेश घेणार असल्याची माहिती मिळते.
नाही, माहिती मिळते ती खरी आहे आणि खूप मोठ्या प्रमाणे मोठे मोठे नेते येतात. कारण शेवटी कसं माहिती आहे काय, माननीय उद्धवजीच्या नेतृत्वाखाली स्वतः जनता म्हणते की उद्धवजींच्या नेतृत्वाखाली सरकार येणार म्हणून महाविकास आघाडीचा. आज महाविकास आघाडीच्या बैठका पण झाल्या, काही जागा वाटप पण त्यांनी म्हणजे असे नॉमिनेट केल्या आणि म्हणून शरद पवार साहेब असतील, त्याचप्रमाणे काँग्रेसचे सर्व नेते असतील, अशा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीतून त्या ठिकाणी आज हा दौऱ्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
ते जे नेते पक्षप्रवेश करणार आहेत उद्या, त्यांच्यावर देखील दबाव तंत्र आणण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशा बऱ्याचशा चर्चा चालू आहे.
करतात ना, हो बरोबर आहे. ते अशा चर्चा चालू आहेत, परंतु मला या ठिकाणी ते जे नेते येणार आहे ते दबावास बळी पडणार नाही, तर त्यांना आम्ही पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे.
बरं, उद्या त्यांचा पक्षप्रवेश होईल का?
उद्या होईल ना, उद्या आता खूप आहे. आता हे आले ना आमचे ते जिल्हा परिषदवाले, DK Patil number 1, नाही DK Patil number 1,
DK Patil. हे पाठीमागे number 1, number 1, DK Patil number 1.
तो DK Patil bogus होता तो. असे म्हणजे सर्वजण येतात आणि सगळे येणार आहे. वाणी साहेबांनी निर्माण केलेला हा तालुका काही इकडे तिकडे हे गद्दारामुळे विस्कळीत झाल्यासारखं वाटत होता. लोकसभेतसुद्धा त्या ठिकाणी जो बालेकिल्ला आमचा मजबूत होता तो बालेकिल्ला ढासळण्याचं काम पडतं. म्हणजे इथे मी जवळपास किती मतं घेतले होते माहिती आहे ना, 50-50 हजाराची लीड मी इथे घेतलेली आहे. आणि आता मात्र त्या ठिकाणी जर असं ह्या लोकसभेत असं होतं तर ते सुद्धा साहेबांच्या जिवारी लागलं. उद्धव साहेब म्हणे मला जिवारी लागलेला आहे हा पराभव. कारण इथं उद्धव साहेब हेच म्हटले की वाणी साहेब आणि खैरे साहेबांचा मतदारसंघ बालेकिल्ला असं कधी होत नाही, का झालं? ते गद्दार पैसे वाटप करून त्या ठिकाणी कामं देतो हे करतो म्हणून लोकं पण गेले तिकडे आणि पैसा भरपूर त्यांच्याकडे, पण तो पैसा फक्त आत्ता ह्या वेळेस चालणार नाही आहे. ह्या वेळेस फक्त लोकांना माहिती आहे की गद्दारांना पाडायचं. लोकसभेचं वातावरण ते वेगळं होतं, मग त्यात काही फॅक्टर्स आले होते, पण आता मात्र यावेळेस मात्र तसं नाही आहे. यावेळेस मात्र फक्त लोकं म्हणतात की आपल्याला महाराष्ट्रात जर सत्ता आणायची असेल तर उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालीच आणायची आणि त्यांच्या विचाराचे सगळे पदाधिकारी असतील.
एकीकडे आज दिवसभरात भाजपच्या त्या बड्या नेत्याचा पक्षप्रवेश रद्द झाल्याची चर्चा सुरू होती. भाजपच्या वरिष्ठांचा दबाव आल्याने हा प्रवेश रद्द झाला अशी चर्चा सुरू होती. अशातच शिवसेनेचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी सायंकाळी सभास्थळी भेट देत त्या बड्या नेत्याचा प्रवेश उद्या होणारच असे सूचक विधान केले आहे.